मुगळीतील 253 बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप, सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांच्या हस्ते कार्यक्रम. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून मुगळी इथं नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्यात आलं. शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी आयोजित या कार्यक्रमात 253 बांधकाम कामगारांना लाभ देण्यात आला. कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे, उपसरपंच बसवराज धनवडे, ग्रामपंचायत सदस्य संतोष भोसले, चंद्रकांत माने, वर्षा घोटणे, संपदा पाटील यांच्यासह तमन्ना माने, बाजीराव धनवडे, आप्पासाहेब पाटील, बाळू शिंदे, पुनाप्पा माने, अण्णासो चौगले, श्याम कदम, सोमगोंडा पाटील, विलास कांबळे, प्रकाश भोसले, रामगोंडा पाटील आणि इतर ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्गाच्या हस्ते भांडी संचाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री विवेक स्वामी यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवलेल्या विकास कामांची आणि योजनांची माहिती श्री वसंत घोटणे यांनी दिली. यावेळी सरपंच श्री मल्लिकार्जुन आरबोळे यांनी बांधकाम कामगार योजनेसाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार मानले. तसंच ग्रामपंचायती आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि त्यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांची माहिती उपस्थितांना दिली. विलास कांबळे, प्रकाश भोसले, अनुराज वाघ, अरुण आरबोळे, रमेश चौगुले, छोटू चौगुले, छोटू महाडिक, शेखर जाधव, अमर हेरेकर, संजय कटकोळे, अमित कटकोळे, रमेश पालखे, अजित जाधव, सोमा पालखे, दौलत शिंदे, राहुल शिंदे, सुरेश मुसळे, हणमंत धनवडे आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार श्री DP Patil यांनी मानले.